हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण महाराष्ट्रातील पहिले गुलाबाचे गाव याविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss YouTube channel subscribe करा. चला तर मग आपल्या आजच्या विषयाकडे. तर महाराष्ट्रातील पहिले गुलाबाचे गाव. तर महाराष्ट्रातील पारापार गावाला पहिले गुलाबाचे गाव असा बहुमान मिळालेला आहे. या गावात 1,500 गुलाबांच्या रोपांची लागवड करण्यात आलेली आहे, ज्यामुळे गावाचे सौंदर्य व पर्यटकांचे आकर्षण वाढवण्यास मदत मिळणार आहे. हे गाव जिल्हा सातारा, तालुका महाबळेश्वर येथे आहे. गावाचे नाव आहे पारपार. सातारा जिल्ह्यातील राज्य सरकारने ही घोषणा केली आहे. तर त्याचबरोबर पुस्तकांचे गाव भिलार, नाचणीचे गाव कुसुंबी, कविताचे गाव जकातवाडी, फुलपाखरांचे गाव महादरे आणि फळांचे गाव धुमाळवाडी, तसेच मधाचे गाव माघर आणि गुलाबाचे गाव पारपार. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.